हाय सगळ्यांना. तर बघा आज माझ्याकडे कोण कोण आले या. पिवडी आज चल ये, चल चल चल.
चाकू कुठे?
अ, कृष्णा लपून बसतोय. हो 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 हो, हो कसा बघतोय हा.
चाकू कुठे मम्मी? दिसला दिसला दिसला. <laughs> होय शा अहो आली पिहू पण दिसली.
चाकू बाहेर आहे, बाहेर. पिवड्या चल ये, चल ये लवकर.
तोंड दिसलं पाहिजे, तोंड दिसलं की तोंड दिसलं की तोंड.
तोंड दिसलं पाहिजे तोंड.
चपाती पोळी धराव शंभू मोबाईल
ओके पण लपली. हो हो इकडे हे पण लपली.
पिवळी लपली काय?
दाखवा यांची.
पिवड्या पण लपून बसली.
हा.
लपली लपली लपली.
गावली गावली गावली.
सगळीच लपून बसल्या म्हणलं आता दाखवायचं कोणाला?
<laughs>
कोण आलंय माझ्याकडे म्हणून काय दाखवायचं मग? सगळीच लपून बसायला लागली. हा
लय गार लागायला लागले अहो ताई.
थंडी वाजती या.
मग कारलं दिलं टाकून.
पिवड्या कारली खाती या. आणि बघा कोथिंबीर आणली. कोथिंबीर कोणी दिली या?
कुणी? सागरच्या मम्मीने.
सागरच्या मम्मीने. आणि मेन महत्वाचं म्हणजे बोर घेऊन आली ती. इतकी मोठी बोर आणली ती बघा.
सागरने झाली, सागर घरी गेलता.
सागरनेच आणले तू.
हम्म, कोथिंबीर आणि बोर,
काय ग बाबू?
ए यार,
हा कोथिंबीर
कोथिंबीर आणि बोर.
चाकू कुठे?
आणि बोर ना, त्या बोर मस्त मस्त आणल्या ती. पण आता स्वयंपाक झाल्यावर मी खाते, आता काय नाही खात. तर मी तात्याला यायच्या आधी तात्याने तिथूनच फोन केला मला निघताना, ताय मी निघालोय, मला भूक लय लागली, पाठीशी स्वयंपाक करून ठेव.
बोर आहे.
मग मी काय केलं, ए हळदीचा चमचा घेतला तिने. तिखट आहे तिखट.
तुम्ही का ठेवलाय वर? जरा खा चपाती.
मी चपात्या केल्या, भाकरी केल्या, बेसन पिठाची पोळी केली. माझा भैया येतच होता बघा शंभू, आल्यापासून ती इथंच आहे. तात्या त्याला इथं सोडून गेलता पोपळजला मतदान करायला. आणि ही आता आले ती संध्याकाळची, आता सहा वाजून गेलेत.
तुम्ही केलं का?
मग मतदान करून आले मी. ठीक आहे. <laughs> आणि तुम्ही पण केलं का नाही ती सांगा कमेंट करून. म्हणजे सगळे मतदान करतातच, पण काय काय जण काम असतं म्हणून कामाला जातात.
<laughs> त्यामुळं मतदानाचं पैसे द्या, मतदान काम सोडून येतात.
हा त्याच्यामुळं. आणि <laughs>
कामाला का जातात? पैसे जातात म्हणून. मग मतदान करायला यायसाठी त्यांना पैसे द्या.
नाही
नाही काय नाही, बरोबर आहे.
बरं असू दे बराबर. मी काय म्हणते या, मी ना तात्याने फोन करून सांगितलं, मग मी पटापटा स्वयंपाक उरकून घेतला.
साधं लॉजिक.
आणि आता तात्या आलाय मास घेऊन. तर आता मास ना सागर आणि तुमचं दाजी दोघं जण धुत्यात. त्या दोघांकडंच मास कधी पण आणू द्या, त्या दोघांकडेच धुवायचं काम असतं या.
हा दर, हा दर,
बाकीचं कोणच त्या माशाच्या नादी लागत नाही धुवायला. खायला सगळी असतात पण धुवायला ती दोघंच असतात.
हा
तोक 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 ती तोक.
तोंड चोर लपवतंय. मग त्या अंधारात भूत उभा केलं तरी दिसायचं नाही, काळ काळ दिसतंय. उलट घेतलं काय शंभू दादा?
आणि आज आहे ना लाईट बघा कमी काय झालंय, लाईटीला काय कळणाच आहे, लाईटच नाही नीटनाटकी. आता मस्त असं माशाची भाजी
काय
ओ बघा ती काय तर म्हणती.
बनवायची. काय ग बाबू,
मला तर तिचं बोलणं बी कळत नाही.
काय झालं? काय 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 दाखवते? कांदा दाखवते काय?
काय ग पिवले, काय
ती माहिती गाडीत जाताना कांद गव्हाचं ते दळण केलेलं, ज्वारीचं दळण केलेलं घेऊन जायचं होतं.
काय माहित.
आता नंतरच्या वेळेस येताना ना तिकडूनच सामान आणलेलं असणार आहे गाडीत भरपूर, त्याच्यामुळे ही आताच घेऊन जायचं होतं. कांदा पण नाही म्हणलं तरी अर्ध ठिकाणी न्यावं लागेल, दहा पंधरा किलो कांदाच न्यावं लागतं.
मग न्यायचं होतं, त्याच्यामुळे मी दुपारी येताना इकडून या म्हणत होती, पण ह्यांना उशीर झाला त्याच्यामुळे ही तिक तिकडून तिकडच गेली. बोर खाल्लं होतं मी, तिकडून तिकडच गेली आणि सगळी भैयाला इथं सोडलं चौफुल्यावर, बाहेर तिथून आला घरी.
मी फुटाणा खाते.
मी तेल टाकले, तेल गरम होतं या, तुम्ही बाहेर जावा, मी तोपर्यंत भाजी करून घेते.
बाय बाय. ओ मिठाचं मासं खायचंय बाई लेकरांना बाय.
इकडे चालल्यात मासं धुवायचं, मासं धुतावय.
तर काय मग काय करतो, धुवून आणलं जरा थोडस तसं.
हम्म साफसफाई करायची.
ते बाकीचं काय? हा, साफसफाई करायची.
काय घाण.
कोणी कार्यक्रम केला?
कोण वाटतंय तुला?
आई. तरी व्हिडिओ मध्ये म्हणत होत ती लय दाबून ठेवले.
अरे लय दाबून ठेवलं होतं, पण नेमकं झालं कार्यक्रम.
चला इकडं धुत्यात मास, मास धुतलं की मस्तपैकी खायच्यात. ह्यांचं कधी धुवून होतात आता काय माहिती.
कधी आजी का जायची?
इकडं काय पेटलं?
बारीक जाऊन.
इकडे इकडं नारळाच्या तिकडं तिकडं काय पेटलं काय माहिती आता. काय रे
हा?
जा की
काय म्हणते, काय कामच काय नवीन नवीन.
इधर दोन मिनिटं, इधर दोन मिनिटं.
हम्म?
माव झालं, व्हिडिओ घेतोय.
होय.
म्हणे
हम्म.
का
हम्म.
पुरे इकडे
काय
बॅटरी बॅटरी ही मोठी कुठं कुठं ठेवली?
काय बॅटरी बाहेर आहे बाळा. हा बाहेरच आहे, बाहेर नेली.
कुठं?
इकडे इकडे हो, इथं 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 ध्यानात आलं माझ्या. हो किती अरे इथं आहे, दुसरी आहे की. कृष्णाला आता भेट होते
कुठली? कुठे?
इकडे कोपऱ्यात. कोण आहे <laughs> भेटतोय त्याला? लाईट नाही बाळा. अयो पाडलं काय त्याला नाही लाईट. बेऊ इकडं मस्त बनवायचं काम चालू आहे.
सागरच्या मम्मीने ही बोर कोथिंबीर कोथिंबीर हाय भाजीसाठी, पण बोर सुनबाईसाठीच दिली असत्या ना.
हा मला फोनवर म्हणलं की त्यासाठी बोरं दिल्यात म्हणलं.
हा म्हणलेलं होय.
हा
कधी आलता फोन?
मग अशी
मला नाही माहिती,
हम्म
तो का बोर कशी खाते तर तुम्ही तुम्ही
मी कामात असेल. भैया आलाय ना.
चालू आहे की माझ्या धंदा.
सागरच्या मम्मीने म्हणजेच स्वीटीच्या होणाऱ्या सासूबाईंनी बोर पाठवून दिले सुनाला खायला.
अरे तुला नाही दिली.
काय तू घेऊन जातो ना मग?
तू पण बोर पाठव.
कुणाला कुणाला पाठवू?
लय शहाणा रा.
कुणाला पाठवू?
आता मेल घेतलं आता काय करणार शेवट.
कुणाला पाठवू?
ह्याच्या सासूला आणि कुठं, ह्याच्या सासूला आणि कुठं
हा?
माझ्या सासूला कशाला?
मग बायकोला तो डायरेक्ट. हा म्हणजे मला माझ्या सासूने पाठवली. मम्मी नाही ना उलात न घे
मसाला कर पण आपला, मग त्यांच्या माग लागा.
मम्मा, उलात न घे असं बा काय ते म्हणतात गरम झालेलं.
उरकाय मला सगळा सगळा मसाला होती भाजला का बाकी एक काय पुढे बॅटरी घेऊन
कुठे गेलं की पळायला बघ.
अयो गायब झालं मामा, इकडून आलं म्हणून गायब झालं.
गेला होय. बघू भाजला का?
हो होय हो.
भाजला की.
शंभू काय म्हणतात?
ए कृष्णा, इकडे चल का. काय ग?
तात्या सगळं मी उरकून ठेवलंय बघ, मासच नाही का आता पोटात अजून मास.
हा, लय भूक लागली मला पोट.
होय हो.
हा.
बेसन पिठाची पोळी होती,
मामा बाह्या काय म्हणताय,
हा.
कृष्णाने खाल्ली.
अं, माझ्या सासूबाईने मला बोरं पाठवले का नाही? माझ्या सासूने मला बोरं पाठवले का नाही?
स्वीटीच्या सासूने
हा.
हा तर शिवम म्हणते तू पण पाठव
पाठवली.
कुणाला
<laughs> बायाच्या सासूला.
काय देवाण घेवाण आहे काय? सगळी खिडकीच बोर येतात नीट बघून.
अहो मी खाल्ले की नाही बघून चांगले.
आळ्या आता मोठ्या मोठ्या आळ्या आता मग अशीच बघितल्या मी.
किती मोठ्या काय नसतं मामा.
पिवळ्या मगाशी कारली खात होती तात्या, कोरडच कारलं उचललं या कच्च कारले आणलं ना पूजाने कारली कोथिंबीर कारले ना कोमल वहिनीने दिल्यात कोथिंबीर आणि बोर आकाने दिल्यात, तरी
हम्म. हम्म.
चायनाची माणसं काय काय खातात माहिती ना?
कारली असंच खात होती.
हा?
चायनाची माणसं काय काय खातात माहिती ना?
अ ताई आलं.
आपण चायनीज आहे का?
बेल का इथंच आहे.
अहो पण माणसंच आहेत की. बेल नाही का आलं घेऊ काय?
अगं हे बेल इथंच आहे.
हा काय करायचं सांग.
थांबा, पाणी उतू द्या त्याच्यात.
थांब पाणी होतं म्हणजे तुझ्या मागं पळायला.
आणि भाजीचा बिघाड होईल तुझ्यामुळे सगळा.
हा,
<laughs> तुझ्यामुळे भाजीचा घोटाळा.
हा बघून खावा
लवकर होतो.
लवकर आता मासाला
लवकर होतं.
भाजी
जायचं.
ए शंभू, दोन चार झाल्यात ना मासा, तेवढं पटक्याने घेऊन ये.
<laughs> जावं मामाला भूक लागली.
जा.
पाणी नाही बरं का फिल्टरचं आता.
तर चला होऊ द्या मस्त मस्तपैकी.
पाणी का नाही आणलं तुम्ही?
मी करते ब्लॉगला एंड.
पाणी का नाही आणलं?
गाडीत हे नाही का?
नाही.
चुलू दे ह्यांचं.
जा मासं घेऊन ये जा, जेवढं झालं तेवढं मासं घेऊन ये जा.
बघ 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 जरा ह्याच्याकडे बघ. बघ जरा काय म्हणते पोरग दहावीला आता शिक.
ए.
तू काय तसलं म्हणती मला पाठवलं मला पाठवलं मला पाठवलं.
मी कधी म्हणलं? मम्मी म्हणली.
जा मासं घेऊन ये झालं तेवढं.
काय खरं नाही काय.
राहू दे गे.
अयो.